नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते, टी व्ही बुलंदसेने संपादक. आपण बघतो टी व्ही बुलंदसेनेवर संभाजीनगर या भागातील वातावरण. प्रभू रामचंद्र यांचा अयोध्या येथील अ, पीठारोहण सोहळाचा आजचा दिवस आहे आणि त्यानिमित्त आमच्या प्रभागात ही झालेली भव्य तयारी. सगळीकडेच भव्य झेंडे लागलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघतो टी व्ही बुलंदसेनेवरती लाईव्ह आणि जवळपास अडीच ते तीन हजार भाविकांनी या भागात सकाळीच आज मिरवणूक काढलेली आहे, ते पण आपण बघितलेलं आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंदसेना बघा. आणि आज दिवसभर अयोध्या येथील प्रभू रामचंद्र यांच्या कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र आणि देशभरातील आढावा टी व्ही बुलंदसेना घेणार आहे. आणि सर्वांनाच आणि देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यसभेचे सदस्य, लोकसभे सदस्य, आजी माजी मुख्यमंत्री, सर्व पक्षाचे पक्षप्रमुख, विधानसभा सदस्य, सामान्य लो जनता, धर्मगुरू, वेगवेगळे विठा पीठाचे संत महंत या सर्वांनाच शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद. आपला सहकारी संतोष कोल्हे, संघर्षयोद्धा.